faijpur येथील डीवायएसपी कार्यालयामध्ये तसेच निंभोरा पोलीस ठाण्यात कौमी एकता फाउंडेशन faijpur यांच्या वतीने निवेदन देण्यात आले व गोरक्षकाच्या नावाखाली कायदा हातात घेऊन संघटित हल्ला व लूट करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. faijpur येथील रहिवासी जलील साबीर वय त्रेचाळीस आणि त्यांचा अल्पवयीन पुतण्या या दोघांना रस्ता अडवून मारहाण झाली होती व त्यांच्याजवळून पैशाची लूट करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला गेला होता. या पार्श्वभूमीवर संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. faijpur येथील डीवायएसपी कार्यालयात डीवायएसपी अनिल बडगुजर, त्याचप्रमाणे निंभोरा पोलीस ठाण्यात कौमी एकता फाउंडेशन faijpur यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या संघटनेचे अध्यक्ष शेख कुर्बान, हाजी अब्दुल करीम, त्याचप्रमाणे दानिश मेंबर, कासिफ मेंबर सह आदींनी हे निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की नुकतेच faijpur येथील रहिवासी जलील साबीर वय त्रेचाळीस यांच्यावर तथाकथित गोरक्षकांकडून हल्ला करण्यात आला. त्यांना ठार मारण्याच्या उद्देशातून मारहाण करण्यात आली. त्यांच्या सतरा वर्षीय अल्पवयीन पुतण्या फरहान याला देखील निर्दयीपणे मारहाण झाली. मारहाण करतेवेळी आरोपींनी पैशांची लूट केली असून पीडितांचा जीव घेण्याचा स्पष्ट प्रयत्न त्यांनी केल्याचा आरोप या निवेदनातून करण्यात आला आहे. दरम्यान संबंधित विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी मोठ्या संख्येत मुस्लिम समाज बांधव व कौमी एकता फाउंडेशनचे पदाधिकारी उपस्थित होते. छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.